Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
खिडूकपाड्यातील दत्त जयंती उत्सवानिमित्त भाविकांसाठी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची पर्वणी. यावर्षी दिनांक तेरा व चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंतीचा उत्सव साजरा होणार आहे. पनवेल तालुक्यातील खिडूकपाडा गावातील दत्त जयंतीचा उत्सव पनवेलसह संपूर्ण नवी मुंबई व रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. कैलासवासी अर्जुन भोईर व कैलासवासी सुलोचना भोईर यांच्या प्रेरणेने शेकापचे महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून खिडूकपाडा येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्त जयंतीनिमित्त कीर्तन, हरिपाठ, भजन, होम हवन, महाप्रसाद, श्रींचा अभिषेक अशा धार्मिक सोहळ्यासह जत्रेचा माहोल व भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांची पर्वणी भाविकांना अनुभवायस मिळणार आहे. यंदाचे हे उत्सवाचे एकविसावे वर्ष आहे. शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी दत्त मंदिरात सायंकाळी सात ते नऊ वाजता हबप आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री यांचा कीर्तन सोहळा पार पडणार आहे. यावेळी हबप राजेश महाराज बोडविते यांची पखवाज साथ, सद्गुरू वामनबाबा गोशाळा येथील विद्यार्थ्यांची गायन साथ तर हबप मधुकर महाराज गोंधळी यांच्या वीणेची साथ लाभणार आहे. शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी सात ते आठ वाजता स्त्रींचा अभिषेक, सकाळी आठ ते नऊ वाजता होम हवन, सकाळी नऊ ते दहा वाजता श्री सत्यनारायणाची महापूजा, दुपारी बारा वाजता महाप्रसाद, दुपारी एक ते दोन वाजता गायिका रंजना उलवेकर यांच्या कुमारिका भजन मंडळाचे भजन, दुपारी दोन ते चार वाजता बुवा किसन भगत यांचे हनुमान भजन मंडळाचे भजन, सायंकाळी चार ते पाच वाजता लक्ष्मीनारायण हरिपाठ मंडळ खिडूकपाडा खिडूकपाडा यांचे हरिपाठ वाचन, सायंकाळी पाच ते सहा वाजता लक्ष्मीनारायण भजन मंडळ खिडूकपाडा आयोजित भजन, तर सायंकाळी सहा वाजता श्री दत्त जन्म व महाआरती होईल. यावेळी भाविकांच्या मनोरंजनार्थ महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम प्रभाकर मोरे यांची छप्पर फाडके जंगी करमणूक असलेल्या आबाकी आये की बारात या मराठी नाटकाचे आयोजन करण्यात आले आहे. कैलासवासी सुलोचनाबाई यांचे पुत्र प्रभू अण्णा भोईर हे गेली एकवीस वर्ष दत्त जयंतीचा वसा अखंडपणे पुढे चालवत आहेत. खिडूकपाडा येथील दत्त जयंतीची कीर्ती पनवेल तालुक्यापलीकडे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याणपासून अलिबाग पेणपर्यंत पसरली आहे. याचे कारण म्हणजे दत्त जयंती निमित्ताने धार्मिक कार्यक्रमांबरोबर सांस्कृतिक व व्यावसायिक स्तरावरील मनोरंजनाचे कार्यक्रमही आयोजित केले जातात. सालाबादप्रमाणे यंदाही श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरा करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहून तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्हास उपकृत करावे व कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन प्रभू अण्णा भोईर यांनी केले आहे.
आज खिडूकपाडा गावात जी दत्तजयंती आम्ही जोमात करतो, त्या आमच्या गावात आणि माझ्या सर्व गावकऱ्यांपासून तर समजा माझ्या कुटुंबांचा सर्वांचा एवढा आमच्या जोरात म्हणजे हे असतं का, म्हणजे प्रत्येक गावोगावी चर्चा असते ती खिडूकपाडाची दत्तजयंतीची. हे खरं आम्हाला म्हणजे माझ्या आई वडिलांची जी पुण्य आहे ते आज आमच्या कामी आले, कारण की आम्ही एवढे म्हणजे दत्ताची भक्ती नाही केली, त्याच्यापेक्षा जास्त माझ्या आई वडिलांनी केली आणि लहानपणापासून त्यांची जी भक्ती बघत आलोय त्याच भक्तीच्या अं, त्यांची भक्ती बघून आम्ही पसंत झालोय ना, आज त्यांच्या कृपेने आज आम्ही जोरात दत्तजयंती करतो.
कशा प्रकारचे कार्यक्रम या दोन दिवसात राहणार आहे?
सालाप्रमाणे अ, दत्त जयंतीच्या चौदा तारखे दिवशी तर आमचे कार्यक्रम दिवसभर चालूच असतात. म्हणजे समजा पूजा हवन चालू असते, भजन कीर्तन चालू असते. तर तो स- म्हणजे एक दिवस अगोदर सुद्धा आम्ही तेरा तारखेला कीर्तन ठेवले आहे. तर एक दिवस कीर्तन यासाठी ठेवले की नाटकाच्या कारणाच्या पायी काही लोकांना कीर्तनाचा लाभ घ्यायला भेटत नाही आणि कीर्तन शेवटी देवाच्या दत्ताच्या कृपेने कीर्तनही झालाच पाहिजे. तर एक दिवस अगोदर आम्ही कीर्तन ठेवतो. तो उद्या कीर्तन आहे म्हणजे आणि संध्याकाळी आठलाच कीर्तन चालू होईल आणि परत अ, दुसऱ्या दिवशी दत्त दिवशी म्हणजे नऊ वाजेपर्यंत आमचं नाटक चालू होईल.
किती नामांकित व्यक्ती इथे येणार आहे दर्शनासाठी?
ना, म्हणजे व्यक्तींची आता नावं म्हणजे आम्ही आता आज आम्हाला टायमिंग भेटणार आहे, तर आम्ही म्हणजे तुम्हाला आज नावं कळवणं बरोबर आहे. पण काय, दत्ताच्या चरणी सर्वच येतात, त्याच्यामध्ये कुठला राजकारण नसतो. देव आहे तिथे सर्वच लोक, जे विरोधक पार्टी असो किंवा सत्ताधारी असो, कुणी असो, देवाच्या पुढे कोणच नाही. तिथे सर्व येतात, आम्हाला आशीर्वाद देतात, देवाचा आशीर्वाद घेतात आणि सर्व दत्त म्हणजे दत्त जयंतीचा उत्सव बघून खुश होऊन तिथून आम्हाला आशीर्वाद देऊन जातात.
आणि दरवर्षी या दत्त जयंतीच्या उत्सवाला एक जत्रेचं स्वरूप प्राप्त होतं. लोकांना खास मनोरंजनासाठी एक पर्वणी मिळते. तर यावर्षी सर्व रसिक प्रेक्षकांना किंवा दत्त भाविकांना कोणती पर्वणी मिळणार आहे?
यावर्षी सुद्धा आम्ही ते लहान पोरांना खेळाचा सुद्धा सगळा कार्यक्रम ठेवलेला आहे. अं, ते म्हणजे तिथं चिलबिल ते ते जेवढं त्यांना होईल तेवढा मेला लागणार आहे छोटासा. आणि त्यानंतर मग अं, म्हणजे अं, जेवढं डॉक्टरांचं ते आरोग्य तपासणी सुद्धा आहे अं, चौदा तारखेला. म्हणजे असं दिवसभर आमचे कार्यक्रम चालूच असतात आणि मान्यवर बघून तेच खुश होऊन ते आम्हाला आशीर्वाद देऊन जातात आणि ते तेच आमचं सर्व म्हणजे श्रेयस आमच्या देवाचा आशीर्वाद आम्हाला आहे.
प्लीज, तू तुझ्या मित्रांना बोलवलायस का कार्यक्रमाला?
हो, बोलवलंय. सगळी यावा आणि दर्शन करा आणि प्रसादाचा लाभ घ्या.